Pachora शहरात सुरू असलेले अवैध धंदे, गुटख्याची सर्रास विक्री, गुन्हेगारांवर कोणत्याही प्रकारचा वचक नाही. Pachora पोलीस ठाण्यात सर्वात जास्त गंभीर स्वरूपाचे घडत असलेले गुन्हे व घडलेले गुन्हे दाखल होऊन देखील कोणताही तपास नियमात तसाच वेळेवर नाही. शहरात गुन्ह्यांची झपाट्याने होत असलेली वाढ या सर्व बाबी लक्षात घेता Pachora पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अशोक पवार यांची तात्काळ बदली व्हावी. बदली न झाल्यास दिनांक 27 मे 2025 मंगळवारपासून मुंबई आझाद मैदान येथे अर्धनग्न ढोल ताशांच्या गजरात आंदोलन तसेच आमरण उपोषणास सुरुवात करण्यात येणार असल्याची माहिती हरिभाऊ तुकाराम पाटील यांनी आज दिनांक 20 मे 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता Pachora शहरातील शासकीय विश्रामगृह येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली आहे. तर दिनांक 14 मे 2025 रोजी मध्यरात्री 12:30 वाजेच्या सुमारास Pachora शहरातील समर्थ पेट्रोल पंपाजवळ असलेल्या हरिभाऊ पाटील यांच्या चुलत भावाच्या मध्यरात्री उशिरा सुरू असलेल्या चहा विक्रीच्या दुकानावर महाराष्ट्र पोलीस कायदा कलम कायद्याअंतर्गत कारवाई केल्याने त्याचा राग येऊन आकस मनात ठेवून असे निवेदन सादर केल्याचे दिसून येत असल्याची माहिती Pachora पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अशोक पवार यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले.
Pachora तालुक्यात Pachora पोलीस स्टेशनचे कार्यरत पोलीस निरीक्षक अशोक कचरू पवार साहेब हे Pachora येथे रुजू झाल्यापासून ते आजपर्यंत वाढते गुन्हेगारीकडे Pachora शहर जात आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना जीव मुठीत घेऊन जगावं लागत आहे. त्यासाठी आम्ही वारंवार जिल्हा Pachora DOSP असतील, DOSP साहेब असतील, SP साहेब असतील, यांना वारंवार तक्रारी करून स्मरणपत्र दिलेले आहे. तरी देखील जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी कुठलीही कारवाई न केल्यामुळे मी असा पवित्रा घेतला आहे की मुंबई आझाद मैदानावर 27/5/25 रोजी 2025 रोजी आमरण उपोषण मुंबई आझाद मैदानावर करणार आहे. तर माझं असं म्हणणं आहे की आता तुम्ही जरी पाहत आहे, मी जरी पाहतोय, तर प्रत्येक दिवसाला चार चार घटना, कोयता काढते, कोणी तलवारी काढते, कोणी हत्यार काढते. ह्या Pachora शहर शांतता प्रिय शहर असताना या अशोक पवार PI Pachora येथे रुजू झाल्यापासून तर सर्वात जास्त गुन्हेगारी यांच्या कार्यकाळात झालेली आहे. असं मी पोलीस महासंचालक साहेबांना पत्राद्वारे कळवले आहे की तुम्ही आपल्या Pachora पोलीस स्टेशनचं व्हेरीफाय करावी की तत्कालीन पोलीस निरीक्षक आणि Pachora आता कार्यरत आज रोजीचे कार्यरत पोलीस यांच्या गुन्ह्यामध्ये तफावत बघावी आणि पुढील काळासाठी Pachora कुठे वाटचाल करते, वाढीव गुन्हेगारीकडे वाटचाल करते. पवार साहेब जर पाचोऱ्यात राहिले या काही काळात तर Pachora शहर मोठ्या मोठ्या समस्येला सामोरं जावं लागेल, नागरिकांना जीव मुठीत घ्यावं लागेल. कोणाची चेन साखळी चोरली जाते, कोणाचं मिसिंग दाखल होते, जवान मुली पडताय. हे सर्व घटनेला अवैध धंदे कारणीभूत आहे. या संदर्भात यामध्ये सट्टा, पत्ता, मटका जुगार, वाळू असेल, लाकूड तोड असेल, गुटखा असेल.
कोणते कोणते अवैध धंदे?
आता मागे काही पोलीस API साहेबांनी गुटख्याची गाडी पकडली, हा बी तर तुमच्यासाठी प्रूफ आहे ना. मी सांगणे म्हणजे हे महत्त्वाचा विषय नाही, पण दररोज जे घटना घडत आहे त्यांच्याकडे लेखित आहे Pachora पोलीस ठाण्याला, ते त्यानुसार यांच्यावर पोलीस महानिरीक्षक साहेबांनी तात्काळ बदली करावी, कारवाई करावी. यांच्यावर अशोक पवार साहेबांवर हे नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव बसवंत या पोलीस स्टेशनला कार्यरत असताना यांनी विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र नाशिक यांना चुकीची माहिती दिल्यामुळे यांनी कर्तव्यास कसूर केल्याप्रकरणी यांचं एका वर्षाचं वेतनवाढ स्थगित करण्यात आलेलं आहे. तसं मी तुम्हाला पत्र पुरवलेलं आहे. तर त्यासाठी आणखी अजून 31 मे 2025 पर्यंत त्यांचं एक वर्ष पूर्ण व्हायला बाकी आहे. तरी याच्यात जरी काही असेल तर मी आस्थापना विभागात देखील तक्रार केलेली आहे की यांना वेतनवाढ केली आहे का नाही, त्याची पण मी माहिती घेणार आहे. आणि तुमच्या मार्फत मी वरिष्ठ अधिकारी गृहमंत्री साहेबांना विनंती करतो की असा या ज्या अधिकाऱ्याचं Pachora शहरावर गुन्हेगारीवर नियंत्रण नाही अशा अधिकाऱ्याची तात्काळ मुख्यालय बदली करावी. आमच्या Pachora शहरात शांतमय प्रिय Pachora शहर आहे, तिथं कार्यक्षम कर्तव्य दक्ष पोलीस निरीक्षकांची नियुक्ती करावी अशी आपल्यामार्फत विनंती करतो.
गुटखावर कारवाई झाली होती, गाडी देखील पकडली होती, तर ते आता गुटखा सध्या Pachora शहरात बंद आहे का चालू आहे?
हो, 100% चालू आहे. मी त्यांना माहिती अधिकारात माहिती विचारली, त्यांनी मला लेखित दिलेलं आहे. तसं पोलीस महानिरीक्षक विजय शेखर साहेबांची खोटी फसवणूक केली आहे, खोटी चुकीची माहिती देऊन, तशी माझी बी चुकीची माहिती देऊन माझी फसवणूक केली आहे की Pachora शहरात कुठलाही अवैध धंदा सुरू नाही.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.